नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, खूप सुंदर असं वासुंदेकरांचं ओपनचं मैदान पार पडलं आणि या मैदानामध्ये मेगा फायनल झाली. त्या मेगा फायनलचा कडनं पळून प्रथम क्रमांक केला ते मिलिटरी अपशिंगेकरांच्या चित्र्यानं आणि सोबत पाहिला विघ्नहर्ता. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, काय आहे आजचा विजयाचा आनंद कसा आहे काय?
आनंद तर खूप झाला.
बर.
गटाला पण गाडी कडन होती, थोडी चूक झाली, पण मेगा फायनलमुळं सेमीला पण कडनच गाडी आली.
बर.
सेमी कडनच काढला आणि फायनलला पण तेच कडनं गाडी आली. फायनलला पण कडनं पळून एक नंबर केला, त्याचा जास्त आनंद आहे आज.
एक प्रकार म्हणतात बैलगाडी क्षेत्रामध्ये चुकीला माफी नसते, तरी पण जेव्हापासून मेगा फायनल सुरू झाले कुठंतरी सर्वसामान्यांचे नंदी उजेडात यायला लागलेत म्हणावं लागेल.
हा. हा, सर्वसामान्यांची नंदी उजेडात यायला लागले त्यामुळे.
बर.
हा,
तरी चित्र्याचा प्रवास कसा राहिलाय, कुठून घेतलेला वगैरे? कारण मला वाटतंय आता सलग मैदानांमध्ये फायनलचा गुलाल घेतोय चित्र.
हो, आज सलग एक 5 फायनली बैल गुलालमध्ये सलग 5 मैदान झालं.
बर.
आजचा हा 6वा गुलाल आहे बैलाचा. आणि घेतल्यापासून संभाजीनगरमधून आपण बैल घेतलेला, छत्रपती संभाजीनगरमधून.
बर.
हे विघ्नहर्तावाल्यांची त्यांच्या मित्रांपासूनच बैल घेतलेला आहे आपण.
बर.
आणि घेतल्यापासून चांगला बोलतोय बैल, दोन्ही खांदी बाहेरनं बैल ठाम बोलतोय.
आणि एक प्रकार बघितलं मी, एक विक्रमी खरेदी आहे आणि बैलाची जपणूक मेन म्हणजे ती जबरदस्त आहे. कारण मी मुलाखत पाहिली तुमची, एक प्रशस्त असा गोठा आहे आणि सर्व काळजी घेतली जाते आणि प्रत्येक मैदानात मी चित्र्याला पाहतोय तब्येतीत म्हणजे असं म्हणता येणार नाही की तब्येत खालवली वगैरे, वाढच होत चालली ती.
हा, तब्येत कसा विषय होतोय, इथं आल्या आल्या जरा एक महिना सेट व्हायला गेला बैलाला, त्यानंतर आत्ता बैल पूर्णपणे सेट झाला आहे. आणि बैल एक शेंग एक अंशी शिवडा म्हणतात, मग एक शिवडा असा तब्येत जास्त होत नाही बैलाची, किती काय तरी हाय अशी तब्येत राहते ह्या बैलाची.
बरोबर.
हा, आणि बैल आता सुधारतोय आणि बैल आता राहतोय चालते चांगल्या मैदानात.
मला वाटते चित्र्याला कुठल्या मैदानात पहिल्यांदा बघितलेलं तुम्ही? मुंबईच्या इथं गुलाल?
नाही नाही नाही, ते चित्र्याला तिकडे जालटा केसरीला मैदान झालं तिथं आझाद आणि चित्र्या गाडी पळालेली, तिथं सुद्धा गाडीनं 2 नंबर गेलेला.
हा. बर. बर.
तिथं आम्ही बैल बघितलेला पहिल्यांदा. आणि तिथून परत मुंबईला खासदार केसरीला बैल जास्त चर्चेत आला, तिथं एक 2-3 चांगल्या गाड्या मारून गाडीनं 2 नंबर केला.
दादा, या गुलालासाठी सर्व काय असते, सर्व म्हणजे मेहनत असते आणि या मेहनतीचं ज्यावेळेस बैल पळून सार्थकी ठरवतो, कारण मला वाटते सेमीला पण कडन होता आणि फायनलला पण कडन गाडी होती.
कडनं गाडी होती, हो, कडनच.
सार्थकी ठरवतो का बैल बाबा चांगल्या धावणीला गेलोय आणि बैलाचा पळ कसा, काय बदल जाणवलेत बैलाच्या पण?
बैलाचा पळ म्हणजे एक चीज झाल्यासारखं वाटतं. एवढं पोरं, एवढी सवंगड आहेत आमचे, एवढी पोरं बैला मागे येतात, त्याचं कष्ट आहे आणि बैल त्या कष्टाचा फळ देतोय आम्हाला, पळतोय बैल चांगला.
बर बर. आज बरंच लांब आलाय तुम्ही, जवळपास नाही म्हटलं तर एक 150 ते 160 किलोमीटर आलाय.
बरंच, हा बरोबर, 150 किलोमीटर आलोय. हो, आणि हा विघ्नहर्ता 200 किलोमीटर आलाय आपल्यासाठी.
बरोबर. विघ्नहर्ताबद्दल काय सांगाल, कारण एवढ्या लांबून येऊन फायनलचा गुलाल घेणं सोपं नव्हे.
हा
पहिले दोन्हींनी फायनल केलेले आहे आमच्या इकडे, चांगली गाडी पळालेली आहे,
बर, पाहिलेले.
हा हा बैल तिकडे होता तेव्हा विघ्नहर्ताने ही गाडी तिथं 2 मैदानं राहिलेली आहे
त्यामुळे आमचे
बर.
फायनलला. त्याच हिशेबावर हा बैल आज तिकडून ती इकडे आले ना, हा बैल ही आज इकडे अटॅक झाली आणि गाडी राहिली आज आणि एक नंबर गेला.
खरी झटणारे मेंबर म्हणावं लागतील, कारण 300 किलोमीटर म्हणजे सोपं नव्हे.
हो, मेंबर.
आणि इथं येऊन बैलांना एवढा प्रवास करून, एवढं जीव तोडून पळून आज नाही म्हटलं तर 4 फेरे पळाला असेल बैल.
हा हो, तीन फेरे, तीन फेरे बघा, पण तिन्ही फेरे कडने पळाला बैल.
की 3 फेरे झाले, सॉरी, तिन्ही फेरे कडे नव्हतं. बर,
विघ्नहर्ता बाहेरून त्याच्या साईडून उजवीने बाहेरून पळाला आणि चित्र्या आतून पळाला गाडीतून.
आज नशिबात गुलाल होताच तुमच्या.
नशिबात आमचे सुट्टी मेकर आहेत सागर काळभोर, त्यांनी सकाळी आलेल्या सांगितलेलं गटाला चूक बोल झाले तरी सेमीला, मेगा सेमीला आपण कडनं असलो तरी राहणार आणि फायनल मेगा सेमीच्या फायनलला एकच नंबर करणार आणि एकच नंबर केला.
हा, बर, हा, बरोबर, एवढा विश्वास होता.
हा एवढा विश्वास होता. सकाळी आलेले सांगितलेलं त्यांनी ही गाडी एकच नंबर करणार.
ड्रायव्हर कोण होता आपल्या गाडीवर?
ड्रायव्हर आज छोट्या गाडी ड्रायव्हर होते माळेगावचे.
बर, छोट्या ड्रायव्हर होते.
हा
म्हणजे चालू सीझनची बरीचशी मैदान छोट्या पण गाजवतोय.
हा, चांगले वाजले.
दादा पण आहेत आपल्या समवेत. दादा नमस्कार, काय आनंद आहे आज?
नमस्कार. आज आनंद आहे गाडी गुलालमध्ये
हा, आणि तुमचं नाव सांगा पहिले.
माझं दत्तात्रय कदम, छत्रपती संभाजी.
तुम्ही गाव कोणतं? छत्रपती संभाजीनगरवरून आलाय. दादा, आज एक प्रकारे यापूर्वी पण पाहिलेली जोडी, आज काय वेगळे पण जाणवलं गाडीचं, कारण म्हणजे म्हणायचं ना ते जिद्द रग दिसली बैलांमध्ये, कारण पब्लिक नव्हती, पब्लिक शेजारी होती तरी पण गाडी जबरदस्त पाहिली.
आज जिद्द दिसले पर दोन सर पब्लिकनेच कडाने सर्व गाडी सेमी कडाने काढली,
हा,
पहिले लगेच मैदान फायनल कडाना
फायनल कडानेच एक नंबर केलं.
फायनलला भयान घासाघासीची लढत होती,
हा घास
आतली पण गाडी चांगली होती.
कारण तुमची शेजारचीच गाडी मला वाटते जबरदस्त पाहिली गाडी.
जबरदस्त चांगली
नाही, चांगली गाडी होती ती बी.
ह्या गाडीनं संभाजीनगरमध्ये पण कडनं पळून एक नंबर केलेला आहे अगोदर पण,
बर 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 बर.
अगोदर पण
त्यामुळे आज कॉन्फिडन्स होता की बाबा ही गाडी काय पण करू शकते कड आली तरी.
म्हणजे एक प्रकारे पब्लिकचा वगैरे काहीच प्रॉब्लेम
काय पब्लिकचा
हा, काय काय
होत नाही या गाडीला.
काय प्रॉब्लेम.
काय प्रॉब्लेम, दोन्ही खांदी
बर,
या कडाने कोणत्या कडाने
कड टेन्शन कोणच्या कडनं आली.
प्युअर खिलार बैल आहे मित्रांनो. आणि खरंच म्हणावं लागेल एक तुम्ही पूर्वीच्या बैलगाडी मालकांवर विश्वास दाखवलेला तो कुठंतरी बैल सार्थकीत होतोय म्हणावं लागेल.
हो हो, 100%.
आता एकूण बैल किती आहे दावणीला, म्हणजे रावल्या म्हणून बैल आहे. बर
हा, तो पण मागच्या सीझनला आणि ह्या सीझनला पण चांगला चर्चेत बैल आहे.
बर
आणि हा आता नवीन घेतला, यंदाची नवीन खरेदी ह्या सीझनची.
बर.
दोन बैल आहेत.
आता कसं काय भवितव्य कसं पाहताय, कारण मोठी मैदान बरीचशी येत आहेत आणि सध्या नियोजन कसं सुरू आहे म्हणजे मैदानाचं वगैरे?
नियोजन म्हणजे आता विघ्नहर्ता पण बोलवला आणि शक्यतो इथून 2-3 पुढचे पैरे तर तिकडचेच आहेत, संभाजीनगरचे लांबचे, कारण इथं हा त्याच भागातले पैरे आहेत.
बर बर, लांबचेच पैरे म्हणजे त्याच भागातले पैरे.
इथं मोठे बैल मालक जरा ही करतात, आकार दादा येतात पायऱ्यासाठी, त्या त्यांचे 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 त्या बैल पोहत असतात.
हा बर, पण आता चांगला पळतोय बैल म्हटल्यावर पैरे येत असतील की समोर का नाही?
नाही नाही, समोर येतात पैरे, पण मोठे पैरे शक्यतो नाहीत.
बर
म्हणजे आज भला आपला बैल त्यांच्या बरोबर गाडी बांधून पळला तरी उद्या त्याच पायऱ्यासाठी ते नाही म्हणतात, असा विषय होतो चालूला, बैल पळून पण असं आहे.
बर, म्हणजे बैल पळून पण. बर. दादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, म्हणजे कुणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ते तुम्हाला फोन करून पैऱ्यासाठी संपर्क करतील.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8600 200 630.
नाव काय आपलं?
अनिकेत निकम.
बर.
हां,
कसं पैरे बघताना कसे पाहणार, म्हणजे कसा बैल हवाय, म्हणजे असं कसं काय?
तसं काही एवढा विषय नाही. आपला बैल डावी खांद्या आतून बाहेरून दोन्ही बाजू सांभाळतो, त्याला फक्त उजवी बाजू आतून बाहेरून सांभाळणारा बैल चालतो पुढं.
म्हणजे उजवीनं ठाम पळणारा बैल असला तर 100% गुलाल हे फिक्स आहे.
हा उजवी हो, 100% गाडी पळते हो. आतापर्यंत तर असं फेल नाहीये, पाचवी मैदान गुलाबात राहिलं, असं नावातला एक मोठ्यातला कुठलाही बैल घातलेला नाहीये.
बर. मी बघतोय तुम्ही असं म्हणजे सर्वसामान्य घरातील बैल आहेत त्याच बैलांसोबत जास्त दिसतंय मला वाटतं.
हा, त्याच बैलांवर राहिलोय सगळं.
हा
आणि भविष्यात मोठ्या बैल मालकांना पण दिसेल किंवा किती बोलते काय, मग त्यावर होईल होतील चांगली पैरे पुढे भविष्यात.
हा, 100% होणार, कारण बैल पळला की सर्वसाध्य होतात म्हणतात.
हा, इथून पुढचं हा बैल पळायला चांगलं होतं सगळं.
दादा धन्यवाद हा वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच चित्र्या आणि सोबत पाहिला विघ्नहर्ता जबरदस्त पाहिला आणि खरंच बैलाला मानलं पाहिजे, कारण 300 किलोमीटर वरून येऊन इथं येऊन 3 फेरे कडन पळून फायनलचा गुलाल घेणं आणि ते पण प्रथम क्रमांक पटकवणं सोपं नव्हे, आणि ते दोघांनी एक साथ पळून सिद्ध करून दाखवलंय म्हणावं लागेल.
विघ्नहर्ता हो हो.
धन्यवाद.